नंदेचं खरंच प्रेम असतं का हो भाऊजाईवर, का सगळी दुनिया अशीच झाली आजकाल? आता हे व्हिडिओच्या शेवटी सांगते मी तुम्हाला. इथे आज सोमवार असल्यामुळे दुपारी उपवास सोडण्याचा बेत होता आणि त्यासाठी ढोकळा केलेला आणि पापुड्या वगैरे तळाव्या म्हटलं. साधे पापड काही तळले, तिळाचे काही पापुड्या तळल्या, परत उडदाचे पापड काही तळा तळले आणि हे सर्व पापड माझ्यासाठी खूप खास आहेत, कारण मला फार आवडतात हे पापड सर्वच. आणि आज जेवणाच्या बेतामध्ये काय होतं, साधी चपाती, करटुल्याची भाजी, मसाला खिचडी, ढोकळा, त्याच्यासोबत ढोकळ्याची चटणी आणि पापड वगैरे तळलेले तर मी तुम्हाला दाखवलेलेच आहेत. आता ही पिशवी, ही पिशवी कुठून आली आहे बरं? ही पिशवी आली आहे माझ्या ननंदबाईंकडून. आमच्याकडे परभणी जिल्ह्यामध्ये नंदेला बाईच म्हणतात, त्यामुळे ही लहान्या बाईंकडून पिशवी आलेली आहे. आणि त्यामध्ये बघा एवढे सारे पापुड्या वगैरे दिलेले आहेत, जे की मला खूप आवडतात. आणि हा डब्बा बघा, याच्यामध्ये मी लोणचं घालून त्यांना दिलं होतं, त्यामध्ये एवढे सारे उडदाचे पापड त्यांनी पाठवलेले आहेत. आणि हे यावेळेसच नाही बरं का, नेहमीच जेव्हा त्यांच्याकडून अखिलेशचे पप्पा येत असतात ही पिशवी याच प्रकारे भरून येत असते वेगवेगळ्या गोष्टींनी. वाटते का ही पिशवी नंदेच्या घरून आलेली असेल म्हणून? सर्वांच्याच नंदा खराब नसतात हो, माझ्या तर खूप खूप छान आहेत दोघीसुद्धा. आणि इथे बघा कोथिंबीर त्यांच्या शेतामधली आहे, तर ती कोथिंबीरसुद्धा त्यांनी पाठवली आहे. किती म्हणजे छोट्या छोट्या गोष्टी असतात ना ह्या, पण किती बरं दहा रुपयाला सध्या जुडी भेटते ही, पण माझ्यासाठी ही इतकी अनमोल आहे की काय सांगू. आता हळद त्यांच्या घरी हळद शेतामध्ये लावलेली असते, तर दरवर्षी मला हळद त्यांच्याच घरची असते, दळून पाठवतात ते. त्यांनी पण माझ्यासारख्याच व्यवसाय करतात, त्यांची गिरणी आहे स्वतःची. आणि ही आहे हरभऱ्याची भाजी. आमच्या इथे जवळपास सगळ्याच महिला स्वतः कमवत्या आहेत. आणि इथे एक शेप बघा, जे की हे भावावरचं प्रेम आहे बरं का. भावाला उपवास होता, त्यासाठी त्यांनी उपाशी पोटी जाऊ नको, सकाळी सकाळी त्यांनी शाळेवर तिकडनंच आले तर तो सेप दिलेला होता. खरंच माझी मी खूप नशिबवान आहे, मला ज्या अशा ननंदबाई वगैरे भेटलेल्या आहेत. आणि परिवारसुद्धा माझा खूप छान आहे. आम्ही पैशाने खूप श्रीमंत नाही आहेत, अजिबात नाही आहेत, आम्ही मिडल क्लासमधले आहेत, पण आमच्याकडे मनाची श्रीमंती फार.